मिनिट, एक एक एक
ते नेते मंडळी तुम्ही राजकीय असे वक्तव्य करून म्हणजे याच्यामध्ये याच्यामध्ये समाज आता भरकटला जाईल साहेब.
थांबा एक थांबा एक मिनिट.
एक आमची banjara समाजाची आपण
तुम्हाला सगळ्यांना यांचं म्हणणं मान्य आहे का?
banjara
माहिती का, ऊस तोडताना आम्ही खटा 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 तोडतो, तसं नसतंय. टप्प्या सुप्रिया ताई कन्फ्यूज कन्फ्यूज कन्फ्यूज, मेरी बहन सुप्रिया ताई कन्फ्यूज, पूरी मेरी बहन सुप्रिया ताई पूरी कन्फ्यूज. सांगायचं म्हणजे सुप्रिया ताई तुम्हाला कसं पार्लमेंटमध्ये कोणता अवॉर्ड मिळाला नाही त्यांना, ते संसद रत्न. तुम्हाला हे तर माहित असायला पाहिजे सुप्रिया ताई, आरक्षण देण्याची व्याख्या काय. सुप्रिया ताई एखाद्या चॅनलच्या हॉलमध्ये एसी मध्ये पोटभर चारलेले आणि मोठ्या मोठ्या कपांमध्ये चहा पिलेले, म्हणजे विदेशी चहा काय म्हणतात ते, ते कॅपिचिनो चहा पिलेले लोकांनी हात वर केले म्हणजे वर नाही ताई, माझ्या याडीला येऊन बघा आमच्या banjara माय बहिणींना कशा प्रकारे त्या मेहनत करतात, कशा प्रकारे त्यांना काय काय सहन करावं लागतं, आरोग्यविषयक समस्या काय सहन करावं लागतात, लेकरांना काय काय सहन करावं लागतं, वसतिगृहामध्ये काय अवस्था असते, हे तुम्हाला कसं कळेल सुप्रिया ताई. म्हणून तुमचं कन्फ्युजन महाराष्ट्राला एका दुसऱ्या वळणावर म्हणजे अर्थकारणावरून आरक्षण, सुप्रिया ताई हे तुमच्या डोक्यातलं खूळ काढून टाका असं सुद्धा मी तुम्हाला आव्हान करतो.
साहेब, पण हे सत्ताधारी पक्षाला प्रश्न विचारले पाहिजे, आपण विरोधी पक्षाला प्रश्न करायला लागले म्हणजे इथं
दोन्ही दोन्ही नाही, त्यांनी बोलले, त्यांनी बोलले, त्यांनी
एकीकडे
हा?
बोलले, त्यांनी बोलले, त्यांनी बोलले, त्या ताई
एकीकडे आपण
नाही नाही, तुम्ही आता फडणवीस साहेब आणि अजित पवार आणि एकनाथ शिंदे याच सत्तेमध्ये असलेले नेते मंडळी, त्यांना तुम्ही तुम्ही आता विरोधकांना आम्हाला आरक्षण हवं आहे पण देणार कोण?
बोलले, त्यांना विचारायला ना, त्यांना विचारायला.
जे सत्तेमध्ये असतील ते नेते मंडळी तुम्ही राजकीय असे वक्तव्य करून म्हणजे याच्यामध्ये याच्यामध्ये समाज आता भरकटला जाईल साहेब.
हो हो एक मिनिट, एक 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 थांबा एक थांबा एक मिनिट.
एक आमची banjara समाजाची आपण
तुम्हाला सगळ्यांना यांचं म्हणणं मान्य आहे का?
banjara समाजाची आपण
तुम्ही ह्यांना यांचं म्हणणं मान्य आहे का? तुम्हाला सगळ्यांना मान्य आहे का?
हैदराबाद गॅझेटरनुसार फक्त आमच्या banjara समाजाचा उल्लेख आहे, इतर समाजाचा आपण
नाही. थांबा आता तुमचं म्हणणं नंतर द्या, नंतर द्या तुम्ही, नंतर नंतर बोला तुम्ही, तुम्ही नंतर बोला, तुम्ही नंतर बोला. आमची माणसं थोडी रागीट असतात, त्यांची भूमिका ही असती की आम्हाला कसे करून आमचा मुद्दा हे झाला पाहिजे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी आमच्या बंजाऱ्यांना एस टीचे प्रमाणपत्र देण्यासाठी पुढाकार घ्यावा, दिलं पाहिजे.
घ्यायला पाहिजे.
झालं समाधान.
हो हो बस बस
मला पूर्ण होण्याआधीच आम्ही कसं आहे माहिती आहे का, ऊस तोडताना आम्ही खटा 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 तोडतो, तसं नसतंय, टप्प्याटप्प्यानं जावं लागतंय. काल supriya sule म्हणल्या की मागासलेपणावर आरक्षणच नको म्हणल्या, माहितीये का तुम्हाला ही किती मोठी गोष्ट आहे?
नाही, पंच्याहत्तर वर्ष आमचा समाज किती दारिद्र्य अवस्थेत जगतायत
नाही, नकाच म्हणल्या ते.
एकीकडे एकीकडे आपण मराठा आरक्षणाला विरोध करून मराठा वाद उफाळून घेतलेला आहे.
साहेब.
आता आपण banjara समाजाच्या आरक्षणाला सपोर्ट करत आहे, त्यामुळे एस टीचं जे समाजातील वर्ग असतील त्यांचा रोष आपल्यावर येणार नाही का असं वाटतं?
एस टीचा रोष येणार नाही हे स्पष्टपणे सांगितलंय. कारण आमचे जे एस टीतले भाऊ आहेत, म्हणजे जे गोंड असतील, भील असतील, प्रधान असतील, त्या सगळ्या भावांना उपवर्गीकरणाच्या केस नंतर, परत सांगतो, कन्फ्युजन पत्रकारांना करू नका, उपवर्गीकरणाच्या केस नंतर त्या केसचं नाव काय आहे? त्या केसचं नाव आहे पंजाब हरियाणाची जजमेंट आहे, त्याच्यात स्पष्टपणे उपवर्गीकरण दिलेलं आहे. त्याच्यामुळं माझ्या एकाही गोंड, भील, प्रधान कोणाच्याही हक्कावर गदा येणार नाही, हे सुद्धा मी तुम्हाला डंके की चोट पे सांगत.
सर सर लक्ष्मण हाके हे एस सी मध्ये काही जातींना आरक्षण द्यावा यावर सुद्धा विरोध.
वाटतंय बघा, कोणाला काय मागणी करावी, मागणी करणं वेगळी गोष्ट आहे, त्याच्यावर मी जास्त बोलणार नाही, कारण तो विषय माझ्यापर्यंत आलेला नाही.
वाघमारे यांची गाडी जाळलेली आहे. ते जे ओबीसीच्या बाजूने लढतायत त्यांच्यावरती हल्ल्याचा प्रयत्न होतोय, काय कसं बघता?
ही वैचारिक दिवाळखोरी आहे. सन्माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्टपणे काल सांगितलंय की अशा प्रकारे गाड्या जाळल्यानं किंवा गाड्यांवर हल्ले केल्यानं किंवा लोकांवर हल्ले केल्याच्या नंतर फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही प्रकारे असं सहन केलं जाणार नाही, पत्रकारांवरले हल्ले सहन केले जाणार नाहीत. हे सगळ्या गोष्टी निंदनीय आहेत. पोलीस संबंधितांना अटक करतील, केलेली आहे. माझ्याही केसमध्ये पोलिसांनी ताब्यात घेऊन त्यांना नोटिसा बजावलेल्या आहेत.